हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर आपण आज केळाचे आप्पे करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन पिकलेली छान केळी, एक पेला बारीक रवा, अर्धा पेला पिठी साखर, अर्धा पेला दूध, दोन चमचे किसलेले ओले खोबरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा बेकिंग पावडर, पाच ते सहा हिरवी वेलची. कढई तापत ठेवलेली आहे. आता एक चमचा तुपावरती मी रवा थोडासा भाजून घेणार आहे. आता हा मी थोडा रवा भाजलेला आहे. आता मी हा रवा एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेणार आहे. आता मी हा खोबऱ्याचा किस घालत आहे ह्याच्यामध्ये आणि हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. बारीक केलेली वेलची पावडर मिक्स करत आहे. हे सर्व आता मी मिक्स करून घेते. हे पाव चमचा मीठ घेतलेलं आहे, ते पण हे मी मिक्स करते. आता ही पिकलेली केळी होती ती सर्व मी ही मॅश करून घेतलेली आहे, ती ही मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करते. आता हे पूर्ण मिक्स झाल्यावर यामध्ये थोडं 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 दूध ॲड करणार आहे. आता हे मिश्रण घट्ट आहे म्हणून मी आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे. अजून मी अर्धा फुलपात्र पाणी ॲड केलेलं आहे आणि हे असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मी पाव चमचा बेकिंग पावडर ॲड करत आहे. आता मी आप्पे पात्र गरम करण्यास ठेवले आहे. त्यामध्ये मी आता थोडं थोडं तूप सोडणार आहे. सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता मी त्याच्यामध्ये थोडं थोडं बॅटर घालणार आहे.
आता दोन मिनटं मी स्टीम देऊन घेते. असे मी सर्व हे आता पलटून घेतलेले आहेत. आता हे भाजले आहेत. आता मी हे एक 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 काढत आहे. हे तयार आहेत आपले केळांचे आप्पे.
Like, share and subscribe. Thanks for watching.